तर नमस्कार युट्यूब फॅमिली, सगळे कसे असताना? आशा करतो सगळे मस्त असताना. अर्चना चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.
दा-
तर आज आपल्या पोरांना भेटले दप्तर आणि बूट. तर तुम्हाला मी नक्की दाखवतो. बघा दप्तर कसे भेटलेत हे बघा, खूप छान. तर हे बघू शकता, हे भेटले आपल्या दादूला दप्तर भेटले. प्रज्ञा तुझं दाखव, दाखव ना खोलून.
निघायलाच नाही. ते नाही ना निघायलं.
तर प्रज्ञाने त्या साईडला दप्तर ठेवलेले, ते दादू आमचा काढतोय बघा. हे बघा काढलं दादू, ते बघा.
ए कुठे अं, तुझ्या आजीकडे फोटो असेल तुझा एक आन्सर
तर हे बघा, हे प्रज्ञाला भेटले आणि खरंच खूप छान अशी क्वालिटी भेटली.
कुठं लागतं ना याला चिपकवायला.
इकडं अर्चना आहे. अर्चना, दप्तराची क्वालिटी कशी?
चांगलं.
एकदम मजबूत क्वालिटी दप्तराची. बघू शकता खरंच.
किती छोटे आहे काड्याशी.
मी तुम्हाला तरी पाचच्या कॅमेऱ्याने दाखवतो पोरांना मस्तपैकी. आणि I D card पण भेटले, दाखव.
बघा.
अच्छा, याच्यात फोटोच नाही लावला तिनं अजून हे तर. आणि मस्त आहे खरंच. गव्हर्नमेंटच्या शाळामध्ये ते सध्या प्रा पहिलं प्रज्ञा प्रायव्हेटमध्ये होती, तर असे बॅग वगैरे तिला काय भेटत नव्हत्या. आता महानगरपालिकेमध्ये टाकलं तर तिला ही पहिल्यांदा बॅग भेटली आणि एक दादूला बॅग भेटली.
कुठे इंग्लिशमध्ये नाव टाक त्याच्यावर.
हे बघा, तर मी तुम्हाला पाठच्या कॅमेऱ्यात दाखवतो बूट आणि बॅग. काय रे अर्चना,
हम्म पुढं काय झालंय?
काय झालंय? म्हणलं विचारात बसलीस, चांगलं नाही का पोराला बॅग भेटल्या, दप्तर भेटले.
डोळे मी माझ्या माझ्या ह्याच्यात आहे, माझे डोळे दुखायला लागले.
आ बघा, हे लाईव्हला बसून बसून तिचे डोळे दुखायलेत आता. बघा इकडे दादूचे बूट प्रज्ञाने ठेवून दिले वाटतं, तिचे प्रज्ञा नाही दाखवणार. हे दादूला बूट भेटले ते एकदम मस्त व्हाईटवाले. ह्या दोन बॅगी आहेत, एक दादूची एक प्रज्ञाची. ही दादूला भेटली, आज भेटली जस्ट, आणि प्रज्ञाला काल भेटली होती है ना.
उद्या रेणुकूट भेटणार.
रेनकोट आताच पाऊस नाही चालू झाला अजून,
उन्हाळ्यातच येतो.
तर उद्या रेनकोट भेटणार आहे. बूट आहेत, प्रज्ञाने ठेवून बी दिले वाटतं तिचे बूट ना.
हा ठेवले.
तर बघू शकता इकडे असे दप्तर आणि खरंच खूप छान असं त्यांना म्हणजे आम्हाला तर खरंच खूप छान वाटलं त्यांना अशा वस्तू भेटल्यात. तर तर आपला हा छोटासा व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.
ए ती बॅग उचल.
दादू इकडे बघ रे. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. काय
हो,
आणि बघा अर्चनाच्या लाईव्हला बसून बसून आता लागले डोळे दुखायला,
माझे लय डोळे दुखायला लागले. डोळे आहे.
कारण की रात्रीचा खूप मोठा लाईव्ह घेतला होता तिनं, तर जवळपास भरपूर लोकांनी असा सपोर्ट केला आपल्याला. तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघा इकडे दादू आणि ती टीना, ते तिला टीना संगच खेळत असतो तो चोवीस तास.